नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय 22. 22व्या अध्यायामध्ये आपण भिन्न भिन्न ग्रहांची स्थिती आणि गतीचे वर्णन पाहणार आहोत. परीक्षिताने विचारले, आपण जे सांगितले की जरी भगवान सूर्य राशींकडे जात असताना मेरू पर्वत आणि ध्रुवाला उजवीकडे घेऊन जातो असे वाटले तरी खरे पाहता त्याची गती उजवीकडे असत नाही, हे आम्ही कसे जाणावे? श्री शुक म्हणाले, जसे कुंभाराच्या फिरत असणाऱ्या चाकावर बसून त्याच्याबरोबर फिरणारी मुंगी इत्यादींची गती त्याच्यापेक्षा वेगळी असते, कारण ती वेगवेगळ्या वेळी त्या चक्राच्या निरनिराळ्या जागी दिसते. त्याचप्रमाणे नक्षत्र आणि राशी यांच्यामुळे कळणारे कालचक्र ध्रुव आणि मेरूला उजव्या बाजूला ठेवून फिरत असले तरी त्यांच्याबरोबर त्यांच्या आश्रयाने फिरणाऱ्या सूर्य इत्यादी ग्रहांची गती वास्तविक त्यापेक्षा वेगळीच आहे, कारण ते वेगवेगळ्या वेळी निरनिराळ्या राशी आणि नक्षत्रांमध्ये दिसतात. वेद आणि विद्वान लोक सुद्धा ज्यांची गती जाणण्यासाठी उत्सुक असतात, ते साक्षात आदिपुरुष भगवान नारायणच लोकांचे कल्याण आणि कर्मांच्या शुद्धीसाठी आपले वेदमय स्वरूप जो काळ त्याला 12 महिन्यात विभागून वसंत इत्यादी 6 ऋतूंमध्ये त्याचे यथायोग्य गुण प्रकट करतात. या लोकी वर्णाश्रमधर्माचे अनुसरण करणारे पुरुष 3 वेदांनी प्रतिपादन केलेल्या लहान मोठ्या कर्मांनी आणि योग साधनेने त्या आदिपुरुषाची श्रद्धापूर्वक आराधना करून सुलभतेने परमपद प्राप्त करतात. भगवान सूर्य सर्व लोकांचा आत्मा आहे. तो पृथ्वी आणि द्युलोकांच्या मध्यभागी असलेल्या आकाशमंडलात कालचक्रांमध्ये राहून 12 महिन्याचा उपभोग घेतो. महिने हे संवत्सराचे अवयव आहेत आणि मेष इत्यादी राशींच्या नावाने प्रसिद्ध आहेत. यांपैकी प्रत्येक महिना चंद्रमानाने शुक्ल आणि कृष्ण अशा 2 पंधरवड्यांचा, पितृमानाने एक रात्र आणि एक दिवसाचा तसेच सौरमानाने 2.25 नक्षत्राचा सांगितला जातो. जेवढ्या काळात सूर्य या संवत्सराचा एक षष्ठांश भाग उपभोगतो तेवढ्या तेवढ्या भागाला ऋतू म्हणतात. आकाशात भगवान सूर्याचा जेवढा मार्ग आहे त्याच्या निम्मा तो जेवढ्या वेळात पार करतो त्याला एक अयन असे म्हणतात. तसेच जितक्या वेळात तो आपल्या मंद आणि तीव्र आणि समान गतीने स्वर्ग आणि पृथ्वी मंडलासहित संपूर्ण आकाशाला प्रदक्षिणा घालतो त्याला अवांतर भेदाने संवत्सर, परिवत्सर, इडावत्सर, अनुवत्सर किंवा वत्सर असे म्हणतात. याचप्रमाणे सूर्याच्या किरणांपासून 1 लाख योजनेवर चंद्र आहे. त्याची 4 त्याची चाल फार वेगाची आहे, म्हणून तो सर्व नक्षत्रांच्या पुढे असतो. तो सूर्याचा एक वर्षाचा मार्ग एक महिन्यात, एक महिन्याचा मार्ग 2.25 दिवसात आणि एक पंधरवड्याचा मार्ग एकाच दिवसात चालून जातो. हा कृष्ण पक्षात क्षीण होत जाणाऱ्या कलांची पितरांचे आणि शुक्ल पक्षात वाढत जाणाऱ्या कलांनी देवतांचे दिवस रात्र असे विभाग करतो. तसेच 30-30 मुहूर्तांमध्ये एक एक नक्षत्र पार करतो. अन्नमय आणि अमृतमय असल्या कारणाने हाच सर्व जीवांचा प्राण आणि जीवन आहे. हा जो 16 कलांनी युक्त मनोमय, अन्नमय, अमृतमय पुरुष स्वरूप भगवान चंद्र आहे, तोच देवता, पितर, मनुष्य, भूत, पशु, पक्षी, सरपटणारे प्राणी आणि वृक्ष इत्यादी सर्व प्राण्यांचे पोषण करतो, म्हणून याला सर्वमय असे म्हणतात. चंद्राच्या 3 लाख योजनेवर अभिजितासह 28 नक्षत्र आहेत. भगवंतांनी याला कालचक्रामध्ये गोवले आहे. ही मेरूच्या उजव्या बाजूनेच फिरतात. याच्या 2 लाख योजनेवरच्या बाजूला शुक्र दिसतो. हा सूर्याच्या शीघ्र, मंद आणि समान गतीनुसार त्याच्याच प्रमाणे कधी पुढे, कधी मागे आणि कधी बरोबरीने राहून चालतो. हा पाऊस पडणारा ग्रह आहे, म्हणून लोकांना साधारण नेहमीच अनुकूल असतो. याच्या गतीवरून असे अनुमान निघते की हा पाऊस अडविणाऱ्या ग्रहांना शांत करतो. शुक्राच्या गतीप्रमाणेच बुधाचीही गती आहे. चंद्राचा हा पुत्र शुक्रापासून 2 लाख योजनेवरच्या बाजूला आहे आणि हा साधारण मंगलकारकच आहे, परंतु जेव्हा सूर्याच्या गतीचे उल्लंघन करून जातो तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि दुष्काळाच्या भीतीची सूचना देतो. याच्या 2 लाख योजनेवरच्या बाजूला मंगळ आहे. वक्र गतीने चालला नाही तर तो एकेका राशीत 3-3 पंधरवाडे राहतो आणि 12 राशींना पार करतो. हा अशुभ ग्रह आहे आणि सर्वसाधारणपणे अमंगलाचा सूचक आहे. याच्या वरच्या बाजूला असतो 2 लाख योजने अंतरावर भगवान बृहस्पती आहे. हा वक्र गतीने चालला नाही तर एकेका राशीत एक एक वर्ष राहतो. हा विशेष करून ब्राह्मण वर्णाला अनुकूल असतो. बृहस्पतीच्या 2 लाख योजने वरच्या बाजूला शनी दृष्टीस पडतो. हा 30-30 महिनेपर्यंत एकेका राशीत राहतो, म्हणून याला सर्व राशी पार करून जाण्यास 30 वर्ष लागतात. हा बहुधा सर्वांना पीडादायक आहे. याच्या वरील बाजूला 11 लाख योजने अंतरावर कश्यप इत्यादी सप्तर्षी दृष्टीस पडतात. हे सर्व लोकांसाठी मंगल कामना करीत भगवान विष्णूंचे परमपद असणाऱ्या ध्रुवलोकाची प्रदक्षिणा करतात. अध्याय 22वा समाप्त.